छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी कायम सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून दिला असे स्पष्ट करत लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे जीवनकार्य प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन शिवसेना नेते तथा आमदार अब्दुल सत्तार यांनी गेवराई सेमी, तालुका सिल्लोड येथे व्यक्त केले. गेवराई सेमी येथे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. पुढे बोलत असताना आमदार अब्दुल सत्तार यांनी गोपीनाथराव मुंडे यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. माझ्या राजकीय जीवनामध्ये गोपीनाथराव मुंडे यांनी केलेली मदत अविस्मरणीय असल्याची भावना देखील मंत्री अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केली आहे. गेवराई सेमी गावामध्ये लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याचं अनावरण होत असताना मनस्वी आमदार होत असल्याचं आमदार अब्दुल सत्तार म्हणाले.
काम या राज्यामध्ये कोणी केलं असेल तर ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना अनेक क्रांतिकारी निर्णय या राज्यासाठी त्यांनी घेतले आणि विशेषतः आपण हे सर्व पाहिलं तर आज भारतीय जनता पार्टीच्या शिखरावर आहे. ज्या राजकारणामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या राज्यामध्ये नेतृत्व करताना त्यावेळेस सोन्यासारखा एक घसल्यानंतर आपण जे एक रूप देतो तो हिऱ्यासारखा माणूस गोपीनाथराव मुंडे साहेबांनी आज ही राज्यामधली सत्ता असेल, देशामधली सत्ता असेल, यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर मला वाटतं बारा डिसेंबर.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.